नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एकोणावीस एप्रिल रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. आता सध्या जर म्हशींचे जे बाजार आहेत ते डाऊन झालेले आहेत. आता आज बाजारामध्ये लागण म्हशीसुद्धा कमी आलेली आहे, भाकड म्हशी. आता दुधाच्या म्हशी आलेल्या आहे, पण इथं सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. तुम्हाला आपण किमती वगैरे विचारून सांगणार आहोत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वरती सर्व शेडमध्ये म्हशी, आता खाली बघून घ्या, इकडं शेतकऱ्याच्या म्हशी राहायच्या, इथं आता म्हशीने डायरेक्ट वरती शेडमध्ये तुम्हाला आपण म्हशींची किमती वगैरे सांगणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता तुम्हाला या म्हशीची किंमत विचारून सांगतो. काका, किती किंमत आहे म्हशीची? कोण आहे मला? ठीक आहे बाबा, या म्हशीची काय किंमत आहे? किंमत किती?
त्या म्हशीची किंमत नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये आहे का? बरोबर, तोलवर आहे ना? नव्वद हजार रुपये किंमत आहे बघा मित्रांनो या म्हशीची, तोलावर आहे. चालू आहे व्यवहार. कुठल्या बाबा?
शिवापूर शिवापूर.
काय मागणी वगैरे लागली म्हशीला? मागणी का?
हा, मागू राहिले ना.
किती मागत आहे?
मागते तिला ऐंशी हजार रुपये.
ऐंशीची मागत आहे का? बरं, व्यापार आहे का आपला?
नाही, ती पुरा जातीवर आहे पुरा.
घरची का? बरं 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 बरं, चालेल बरं का. तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघून घ्या तुम्ही. ऐंशी हजारला मागणी लागलेली म्हशीला. हो, काय किंमत आहे म्हशीची? दीड लाख रुपये का? तर मित्रांनो, जाफराबाद जातीमध्ये दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. आता म्हशीचं कास वगैरे बघा, हे बघा, मोठी म्हैस आहे. दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. तर तुम्हाला अजून काही म्हशीची किंमत आपण विचारून सांगणार आहे. तर बघा, आता या जर आहे मित्रांनो, ही विक्की जोडी यांची दावण आहे. यांच्या दावणीला थोड्या कमी किमतीच्या म्हशी असतात, पंचावन्न हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, दोन तीन लिटर दुधाच्या, चार लिटर दुधाच्या. तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता सर्व वरती व्यापारींच्या म्हशी आहेत, हे बघा.
काय हो, ठीक आहे बरं का दोघं बी. हा का बरोबर हा ते सांगतो मी आता.
तर बघा मित्रांनो बाजार वगैरे. आता इथं वरती सुद्धा शेडमध्ये कमी म्हशी आलेल्या आहे, नाही तर इथं सुद्धा चालता सुद्धा येत नाही, व्हिडिओ बनवता येत नाही, एवढ्या म्हशी बाजारामध्ये नेहमी येत असतात.
आता इकडं व्यापाऱ्यांच्या म्हशी असल्या कारणाने त्यांच्या किमती तशी असतात मित्रांनो, एक तीस, एक चाळीस, एक वीस, एक दहा. हे बघा, हे गावाचे व्यापारी यांच्या म्हशी. हो, काय किंमत आहे म्हशीची? हा, एक वीस का? तर बघा मित्रांनो, तुम्हाला अगोदरच बोललो होतो. आता या म्हशीची किंमत वगैरे एक लाख वीस हजार रुपये. आता हे जे आहेत मित्रांनो, या या म्हशींचा आता व्यवहार वगैरे चालू आहे इथं.
जरा बाबा बा जरा. नाही नाही, ती म्हैस माझा शब्द येईना बक्कत येईल नाही. नाही द्या हो, जाऊ द्या.
जाऊ द्या हो, जाओ द्या, जाओ जाओ
या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
जाऊ दे, द्या म्हैस.
जाओ,
जाऊ बा, जाऊ दे दादा.
कोटा आलाय तो, कोटा कोटा आलाय.
वीस हजार यो मारू मा- तो गन लावून येईल नाही, गन लावून येईल नाही तो. ऐका तुम्ही, कधी आला तो, कधी येत नाही खाली. म्हशी वर घेतो तो, एवढा बेकार आहे तो.
वीस हजार रुपये हप्ता ते चांगले.
कितीला मागितली हो? कितीला मागितली?
मागतो ते ऐंशी हजारला.
ऐंशी हजार रुपयाला का?
हा.
ऐंशी हजारची
बरोबर.
नाही का?
ते नव्वद सांगते का?
नव्वद सांगू राहिले ते ते
नव्वद सांगू राहिले तुम्ही, ऐंशीला मागितली.
मै सोड रे जरासे
वड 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 ते सोड.
उद्या जाऊ दे की बाजार चाळीस गावचा. घेणारी घेणारी याला करा बरं.
हा.
हा, इकडे जाऊ दे घाटावर.
तर बघा मित्रांनो, या म्हशीचा ऐंशी हजारला मागणी लागलेली आहे. नव्वद हजार रुपये व्यापारी सांगते. आता कसं आहे, दोन महिन्यानंतरच म्हशीचे बाजार चांगले भरतील. सध्या बघू शकता तुम्ही म्हशींचे बाजार वगैरे. आता तिकडे काही लागण म्हशी आलेली आहे पंधरा वीस, त्या पण तुम्हाला दाखवून देतो आपण. हे बघा, आता जो लागण म्हशींचा जो बाजार असतो मित्रांनो, तो तिकडं पुढं गेटच्या समोर बाजार भरलेला असतो. आता हे बघा, इकडं पूर्ण खाली, नाही तर इथं बाजार भरायचा. लागण म्हशींचा जो बाजार आहे इकडं पुढं बाजार भरलेला असतो. आता इथं जो हा लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो, आता इथं सुद्धा बघू शकता तुम्ही, इथं सुद्धा पूर्ण बाजार खाली आहे. नमस्कार दादा, आपण अं, म्हशीची जी पावती वगैरे राहते, एंट्री किती लागतं?
नाही, ती प्रवेश फी आमची दहा रुपये असते.
हां हां
जेव्हा खरेदी विक्री झालेला असते, त्या खरेदी विक्रीच्या व्यवहाराच्या अनुषंगाने पावती केली जाते.
असं आहे का?
हो, जे मार्केटचे धोरण ठरले त्याप्रमाणे.
बरं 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 बरं.
तुमची किंमत किती ठरते, जनावर कितीचं आहे, म्हशीचे बैलांच्या किमतीवर
हां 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 नाही, आज समजा पन्नास हजाराची म्हैस राहिली.
नाही, त्याला एक मार्केटने ठरवून दिलेल्या धोरणाप्रमाणे पावती होते.
असं आहे का?
हो, त्याप्रमाणे पावती होते ती सगळी.
बरं बरं बरं. एंट्री फी दहा रुपये लागते.
हा, एंट्री फी जी आतमध्ये येण्याची आहे ती दहा रुपये आहे.
हं. बरं बरं
गाडीला दहा रुपये.
किमतीवर मार्केट बी एक रुपये पाच पैसे लागले.
हा, एक आणि गाडीला दहा रुपये आहे आणि जनावराला प्रति दहा रुपये
बरं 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 बरं
शेकडा.
एंट्री फी शेकडा आपल्या सॉरी मध्ये येण्याची पावती.
बरं बरं बरोबर बरोबर. चालेल दादा, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, तुम्ही आपल्याला वारंवार विचारत असतात की एंट्री फी किती राहते जनावरांना, तरी आपण विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्यांनी आपल्याला बरीचशी माहिती सांगितलेली आहे. आता हे बघा, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता इथं जो आहे बाजार, हा लागण म्हशींचा बाजार वगैरे भरलेला असतो. पण आता बघू शकता इथं पण मोजक्या दहा ते पंधरा म्हशी आहेत बाजारामध्ये. बाजारामध्ये म्हशी येत नाही सध्या. आता एक आलेली, तिची तुम्हाला आपण थोडक्यात माहिती देतो. किती महिन्याची भाऊ?
पावणे सहा महिन्याचे.
पावणे सहा महिन्याची का? काय किंमत वगैरे या म्हशीची?
पंच्याहत्तर हजार सांगतोय आपण.
पंच्याहत्तर सांगायला आहे,
हा, सत्तरला देऊ टाकू.
सत्तरला द्यायची. बोला बरं. हे बघा मित्रांनो, कुठले कुठले तुम्ही?
होय, जातोय दैवतचे गणबाळा दैवत.
ड्रायव्हर, बरोबर. नंबर बोला तुमचा.
नव्वद शहाण्णव पंचवीस अठरा एकावन्न.
काय मागितली तर बाजारमध्ये?
हा, मागताय पासष्ट पर्यंत.
पासष्ट हजारला मागितली का? बरं. तर बघा मित्रांनो, लागण म्हैस आलेली ती तुम्हाला पण दाखवलेली. तिकडे एक रेडा आलेला आहे, पण रेडाचे मालक आहे तिथं नाही, त्यामुळे आपण काही किंमत वगैरे विचारत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.